मिक्स डाळीचे आप्पे. चला मग बनवूया आपण. रात्रभर डाळ पाण्यामध्ये ठेवली थोडे तांदूळसोबत आणि सकाळी वाटून घेऊन त्यामध्ये थोडा सोडा टाकला. त्यामध्ये मी फोडणी घातली आहे हिरवी मिरची, राई जिऱ्याची आणि चांगलं मिक्स करून घेतलं. एका साईडला जरा भाज्या चिरून घेतल्या होत्या आवडीनुसार ज्या लागतील त्या, पण ज्या मुलांना आवडतात त्याच भाज्या त्यामध्ये मी ॲड केल्या आणि सगळ्यांनाही घातल्या. दो कारण रितुलला भाज्या आवडल्या नसल्या तर त्यामुळे त्याला थोडंसं साईडला वेगळं का बॅटर काढून ठेवलं होतं मी. त्यात कांदा, सिमला मिरची, पत्ताकोबी, कोथिंबीर, मिरची आणि गाजर आणि जर असलं ते अवेलेबल आपण कोणती भाजी घालू शकतो आपल्या आवडीनुसार. आणि चांगलं मिक्स करून घेतलं. खूप टेस्टी होतात हे आप्पे. थोडी डाळ तर जास्त सगळ्या प्रकारच्या डाळी घालायच्या, ज्या आपल्याला आवडतील त्या सगळ्या डाळी घालायच्या. जी असेल ती दोन घाला, चार घाला किंवा सगळ्या प्रकारच्या घाला. तुझ्यासाठी थोडं बॅटर काढून ठेवलेलं साईडला मी. आणि एका साईडला चटणी चटणी बनवली होती, त्यामध्ये थोडं मीठ घातलं.
बेटर खाईन मी.
चटणीची रेसिपी नाही दाखवली मी, चटणी बनवून ठेवली होती. चला मग त्यात तेल घालून घेऊ आणि आपल्या पाहिजे छोटे मोठे आप्पे बनवून घेऊ आपण. लगेच कुरकुरीत पण पाहिजे तर कुरकुरीत करा, नसले तर लगेच टाकून थोड्या वेळात काढा. ब्राऊन रंग येईल आल्याबरोबर, नंतर थोडा वेळ जास्त ठेवायचं म्हणजे ब्राऊन रंग येईल. आप्पे घालून घेतले आणि पाच ते दहा मिनटं एका साईडने ठेवले मी. पाचच मिनटं ठेवले तरी पण चाकतात, पण पहिल्या वेळेस थोडा जास्त वेळ ठेवायचं, दुसऱ्या वेळेस बनवताना लगेच होतात. ही चटणी बनवून घेतली ती साईडला मी. खोबरं, तीळ, शेंगदाणे, सुकं खोबरं घेतलं होतं आणि डाळ्या त्या त्याला फोडणी घालून घेतली. मी त्याची रेसिपी काही पण काढली नाही आहे, पण चटणी खूप छान झाली होती, सगळ्यांना आवडली आणि झटपट संपली. खूप टेस्टी होतात हे आप्पे. जर तुम्हाला वाटले तर तुम्ही नक्की बनवू शकतात या प्रकारे आप्पे. बघा, मी त्यासाठी चटणी घेतली होती, टॅमॅटो केचप घेतला. चटणी मुलांना चटणी आवडते, थोडं तिखट लागलं तर मग
मला नाही आवडत चटणी.
टॅमॅटो केचप घेतला होता आणि दही. हे बघा, ब्राऊन थोडे ब्राऊन घेतले मधले आणि दुसरे, कारण रितूला ब्रा कडक झालेले आप्पे खायला होत नाही, त्यामुळे साईडचे आप्पे हे ठेवले होते. दही, टॅमॅटो केचप आणि चटणी. चला मग आपण आप्पे सर्व करून घेऊ. बस सर्व केलेले आहेत आप्पे, खूप टेस्टी आहे. जर तुम्हाला वाटले तर नक्की बनवून बघा. चला मग बाय, गुड नाईट.